संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील माहुली परिसरातील एकलघाट परिसरात कार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने झालेल्या अपघातात एक जण जागी ठार झाला आहे, तर दोन जण जखमी झाले आहेत. अकलापूर पवारमळा बोरपाईन येथील कुटुंब तीन दुचाकीवरून संगमनेरकडून अकलापूर येथे चालले होते. ते माहुली परिसरातील एकल घाटात आले असता पाठीमागून भरधाव आलेल्या कार क्रमांक MH 12 RF 5584 हिने दुचाकी क्रमांक MH 17 BC 2355 हिला पाठीमागून जोरदार धडक दिली. यात रतनबाई ज्ञानेश्वर गवळी जागीच ठार झाल्या, तर सुरेखा बर्डे व देवगण गायकवाड हे जखमी झाले आहेत. तर दुचाकीला कारने जोरदार धडक दिल्याने दुचाकी थेट महामार्गालगत असणाऱ्या साईट गटरात पडून दुचाकीचेही मोठे नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती समजताच डोळासणे महामार्ग पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन जखमी व मयत यांना रुग्णवाहिकेतून संगमनेर येथील कुटीर व खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आले.